e-kyc दुरुस्तीच्या यादीत लवकर तुमचं नाव चेक करा. जर असा मेसेज तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. महाराष्ट्रामधल्या सर्व लाडक्या बहिणींना आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याचा निर्णय महिला व बालविकास विभागाने घेतला आहे. e-kyc केली तरीसुद्धा योजनेचा लाभ सुरू झालेला नाही अशा अनेक महिला राज्यात आहेत. या सर्व महिला पात्र असूनही त्यांचा ladki bahin योजनेचा हप्ता थांबलेला आहे. म्हणून अशा सर्व पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळायला हवे, यासाठी महिला व बालविकास मंत्री यांनी आता एक नवीन मुदत जाहीर केली आहे. ती मुदत कशासाठी आहे आणि किती, e-kyc दुरुस्ती यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं, योजनेचा लाभ पुन्हा कसा सुरू करता येईल याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्व प्रोसेस एका शासन निर्णयाच्या माध्यमातून विभागाकडून जाहीर करण्यात आली आहे. काल 6 फेब्रुवारी 2026 रोजीच्या या GRनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेअंतर्गत दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत ज्या लाभार्थी महिलांनी e-kyc प्रक्रिया पूर्ण केली आहे, तथापि सदर प्रक्रिया करताना लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचा पर्याय निवडताना नजरचुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. अशा लाभार्थी महिलांसाठीच ऑनलाईन e-KYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी दिनांक 31 मार्च 2026 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यासाठी योजनेच्या पोर्टलवर सुधारणा करण्यात आली आहे. यापुढे कोणत्याही परिस्थितीत सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. म्हणजेच e-kyc करत असताना आपल्या घरातील कुठलाही सदस्य हा सरकारी कर्मचारी असेल किंवा सरकारी पेन्शन घेत असेल याबाबत सिलेक्शन करण्याचा जो पर्याय देण्यात आला होता त्यामध्ये नजरचुकीने काही महिलांनी चुकीचा ऑप्शन निवडला आहे. तोच दुरुस्त करण्यासाठीच आणि फक्त अशाच लाभार्थी महिलांसाठी पुन्हा एकदा पोर्टलवर त्यांनी काही चेंजेस केलेले आहे, ज्यामुळे e-KYCमध्ये सुधारणा करता येईल अशी माहिती देण्यात आली आहे. आता सर्वात आधी तुमचं नाव हे e-kyc दुरुस्तीच्या यादीमध्ये आहे की नाही ते तपासणंसुद्धा गरजेचं आहे. यासाठी ladki bahin योजनेच्या पोर्टलवर या. या पोर्टलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. लिंकवर क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटर स्क्रीनवर ही साईट उघडेल. तिथे एक नवीन ऑप्शन ब्लिंक होताना आपल्याला दिसेल. ही e-KYCची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून e-kyc करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढच्या स्क्रीनवर लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी तुमचा 12 अंकी आधार नंबर टाईप करा.
त्याखाली दिलेला हा कॅप्चा कोड म्हणजे हा नंबर या बॉक्समध्ये आहे तसा एंटर करून खाली मी सहमत आहे या ऑप्शनवर टिक करायचं आहे आणि त्याखाली OTP पाठवा या बटनवर क्लिक करायचं आहे. जर तुमचं नाव e-kyc दुरुस्तीच्या लिस्टमध्ये असेल तरच तुम्हाला पुढे जाऊन ती दुरुस्ती करता येईल आणि नाव दुरुस्तीच्या यादीत नसेल तर असा मेसेज स्क्रीनवर दाखवला जाईल की हा आधार क्रमांक e-kyc दुरुस्तीच्या यादीत नाही. जर असा मेसेज तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल तर तुमची e-kyc व्यवस्थित झालेली आहे, तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही असा याचा अर्थ होतो. पण जर नाव e-kyc दुरुस्तीच्या यादीत असेल तर यापुढची स्क्रीन दिसेल आणि तिथे हवे ते बदल करता येतील. या e-kyc दुरुस्तीच्या अंतिम तारखेची माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरून सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे e-kyc दुरुस्तीच्या यादीत लवकर तुमचं नाव चेक करा आणि असेल तर 31 मार्च 2026च्या आत आवश्यक ती दुरुस्ती करून घ्या. म्हणजे दुरुस्ती होताच तुमचा ladki bahin योजनेचा सन्मान निधी पुन्हा सुरू केला जाईल. जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ अवश्य शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.